गरम मसाला, कच्चा कांदा बारीक चिरायचा, कोथिंबीर चिरायची, आलं लसणाची पेस्ट करायची, हा सगळा मिक्स करायचा. असं वांग्यांच्यातून भरायचं. भरलं की जिरा, मोहरी, कढीपत्ता फोडणीला टाकायचं तेलामध्ये. हळद थोडीशी टाकायची, लाल तिखट थोडंसं टाकायचं आणि टॅमॅटो मिक्सरला केलेला असतो ना रस, तो त्यात ओतायचा. चांगला हलवून घ्यायचं. त्यात वांगी टाकायची. वांगी टाकली की जरा हलवायची आणि त्याच्यावर ताट मारायचं. झाली वांगी, वांग्याची भाजी. किंवा ताट काढायचं, शेंगदाण्याचं कूट पेरायचं, हलवायचं आणि परत झाकण ठेवायचं. झालं वाफवर वांगी.